कोरटकरनं फरार असताना वापरलेली कार आता ताब्यात घेण्यात आली. कोल्हापूर पोलिसांनी कार ताब्यात घेतली. सुरक्षेच्या कारणास्तव कार अज्ञात स्थळी हलवण्यात आली. कोरटकरनं याच कारमधून इंदोरपर्यंत प्रवास केला होता. कोरटकरनं फरार असताना वापरलेली कार आता ताब्यात घेण्यात आली. कोल्हापूर पोलिसांनी ही कार ताब्यात घेतली. सुरक्षेच्या कारणास्तव सध्या कार अज्ञात स्थळी हलवण्यात आली. कोरटकरनं याच कारमधून इंदोरपर्यंत प्रवास केला होता. महत्वाची बातमी आहे, कोरटकर सध्या पोलीस कोठडीत आहे आणि या कोरटकरनं जी कार वापरली होती ती कार आता जप्त करण्यात आली. कोल्हापूर पोलिसांनी कार ताब्यात घेतली. सध्या सुरक्षेच्या कारणास्तव कार अज्ञात स्थळी हलवण्यात आली. कोरटकरनं याच कारनं इंदोरपर्यंत प्रवास केल्याची माहिती आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, कोरटकरनं जी कार वापरली होती ती कार आता कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेण्यात आली. या कार संदर्भात पोलिसांनी काही माहिती दिली आहे का?
आपण पाहतोय की, की एकूण कोरटकरने दोन कार वापरलेले आहेत. त्यापैकी एक कार जी आहे ती नागपूरमधनं जप्त करण्यात आलेली होती. ती कार आता कोल्हापुरात पोहोचलेली आहे आणि कोल्हापूर पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या परिसरात ही कार लावण्यात आलेली होती, पण सुरक्षेच्या कारणास्तव आता ती कार दुसरीकडे हलवण्यात आलेली आहे. पण एकूणच आपण पाहतो की इंदोरपर्यंत पोहोचण्यामध्ये या कारमधनं प्रवास केला होता प्रशांत कोरटकरने आणि त्याच्यासोबत आणखी एक सहकारी होता. तो सहकारी कोण होता याची माहिती कोल्हापूर पोलीस गोळा करताय. इतकंच नाही तर दुसरी जी कार आहे त्याच्या शोधासाठी सध्याच्या घडीला नागपूर आणि परिसरात एक तपास पथक आहे. त्या वाहनापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा पुरेपूर प्रयत्न सुरू आहे. ते वाहन देखील ताब्यात घेतल्यानंतर ते वाहन घेऊन पुन्हा ते कोल्हापूर पोलीस कोल्हापूरला पोहोचतील आणि उद्या न्यायालयात प्रशांत कोरटकरला हजर केल्यानंतर त्या कारचा वापर नेमका कसा झाला, कुठल्या कुठल्या मार्गे ती कार गेली याच्या संदर्भात माहिती दिली जाईल.
प्रताप, ही कार कुठल्या पासिंगची आहे आणि कारचा मालक नेमका कोण आहे त्याबद्दल काही माहिती मिळाली का?
अद्यापपर्यंत त्या संदर्भात कुठल्याही प्रकारची माहिती मिळालेली नाही, कारण आपण पाहतो की पोलिसांनी खूप गोपनीय पद्धतीने हा सगळा तपास केलेला आहे. तपास करत असताना एक एक मुद्दे समोर आणतायत, पण त्याच्यामध्ये नेमकी माहिती काय आहे त्याबाबत कुठल्या प्रकारची माहिती कुठलेही अधिकारी देताना दिसत नाही. पण सध्याच्या घडीला आपण एकच म्हणू शकतो की प्रशांत कोरटकर यांनी सुरुवातीला जी कार वापरली पळून जाण्यासाठी किंवा फरार होण्यासाठी, ती कार कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतली आणि ती जप्त केलेली आहे.
धन्यवाद प्रताप या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर कोरटकरनं वापरलेली कार आता कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतली आणि सुरक्षेसाठी ती अज्ञात स्थळी आता ठेवण्यात आली.